तर फायनली फायनली मी वजन कमी करायचं आता मनावर घेतले आणि मी तुम्हाला मी जसं सुरू केले त्याच्या 3 ते 4 दिवसाच्या नंतर, म्हणजे मी ना 13 तारखेपासून रोज व्यायाम करते. तर आज आहे 18 तारीख, तर मी तुम्हाला 18 तारखेला सांगते, कारण मला बघायचं होतं जर माझ्याकडनं कंटिन्यू झालं तरच मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार होते, नाहीतर मी नव्हते सांगणार तुम्हाला. म्हणजे 1-2 दिवस करून परत सोडून द्यायचं. पण मला 4च दिवसामध्ये एवढे छान रिझल्ट्स वाटायला लागलेत ना, खूप जास्त, तर मी हे कंटिन्यू करणार आहे. सो म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांनाही सांगावं. तर घरी म्हणजे माझ्या ना छातीमध्ये दुखत होतं नाही का, तर म्हणून मी नाही का एकदम सिरियस झाले की मरण्यापेक्षा एक्झरसाईज केलेली बेटर आहे. नाही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी 9, 9:30, 10ला उठत होते, पण मी आता लवकर कधी 5ला, कधी 6ला, कधी 6:30ला, जेव्हाही उठेल तेव्हाही 1 तास, 9ला उठू नाही तर 8ला उठू, पण आता मी लवकर उठते, 5-6लाच उठते. तर आता मागं मी 3 दिवस 5ला उठत होते, नंतर आज 6ला उठले होते. आज थोडा लेट झाला होता कारण रात्री झोपायला लेट झाला, पण तरीही 1 तास एक्झरसाईज करायची मी ठरवते, पण अर्ध्या तासामध्ये आता स्टार्टिंग आहे ना, तर अर्ध्या तासामध्ये खूप जास्त बेजारी होते, तर अर्धा तास तर कंटिन्यू करते मी, अर्धा तास एक्झरसाईज. त्यांनीच ना माझ्या पोटाला ना बराच फरक पडला आहे. म्हणजे कसं मला रोजचं रोजचं माहिती असतात ना गोष्टी, तर त्याच्यावरून मी वेट आणखीन काही मोजलं नाही. माझं 72 किलो आहे, 72.800 ग्राम होतं. तर बघू आपण मोजून, म्हणजे शिवांशचं दुखत होतं तेव्हाच मोजलं होतं, म्हणजे एक्झरसाईज सुरू करायच्या 2 दिवस बिफोर. तर बघू आता मी तुम्हाला नेक्स्ट टाईम जेव्हाही वेट करेल तेव्हा नक्की दाखवेल. तर आवरून वगैरे गेले तर नक्की ज्यांना कोणाला नाही का वजन कमी करायचं आहे तर नक्की तुम्ही पण माझ्यासोबत चला, आपण सोबत करू. म्हणजे सोबत म्हणजे तुम्ही तुमचं करा, मी माझं करते, पण तुम्हीही नक्की करा घरी आणि मीही करते. आणि कसं ना, म्हणजे जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो ना तेव्हा त्याची इम्पॉर्टन्स कळते, त्याच्या अगोदर काही कळत नाही. आणि रिझल्ट ना खूप खूप लवकर समोर येतो हळूहळू, म्हणजे 3 ते 4 दिवसामध्ये, 4च दिवसामध्ये ना तुम्हाला थोडं थोडं समजेल की आपल्याला नाही का मला हात खाली टेकून उठायला लागायचं, आता आता नाही का आता मी उठू शकते नाही का बिना हात खाली टेकवता मांडी घालून बसलेलं. तर म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लगेच जाणवतात की ह्या अशा अशा होत्या, आता आता ह्या अशा चेंज व्हायला लागल्यात आहे. मी आता एकदम नाही का नॉर्मल नॉर्मलच एक्झरसाईज करते. आणि मेन म्हणजे खाण्यावर कंट्रोल केलं आहे मी आता. माझा जे पोर्शन आहे खाण्याचा तो कंट्रोल केला आहे. जिथे मी 2 भाकरी खायचे ते तिथं अर्धी किंवा 1 भाकरी खाते, किंवा दिवसातून जिथं 2 वेळेस जेवायचे तिथे एकच वेळेस जेवते, दुसऱ्या वेळेस उगं 2-3 घास खाते, पाणी पिते बस. तर अशा गोष्टी बऱ्याच आणल्यात आहे, मी सुरू केल्यात आहे ह्या 2-3 दिवसामध्ये. आणि जेव्हा मी एकदम सेटल झाले आणि मला माहिती आहे आता मी करणारच आहे, माझा 26 डिसेंबरला बर्थडे, तोपर्यंत मला कंप्लीट करायचं आहे आणि माझं वजन हे 60 kg करायचं आहे. आणि 60 kg वजन केल्यानंतर माझ्या जीवनामध्ये खूप मोठी गोष्ट येणार आहे, माझं ड्रीम. तर मी तुम्हाला नाही नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल नक्की. आणि आणखीन एक मी नवीन गोष्ट सुरू करते उद्यापासून, ते पण सांगते.